बोलेला ओसाड शेतामध्ये आहे आणि लागले हा बघा काला ढेंग्या मित्रांनो, कडक साईज आहे वाटते चिंबोडा. आणि हे बघा दोन दोन मित्रांनो, कडक साईज ही बघा, कडक बघू मित्रांनो, बघूया काय येते. आणि हे बघा कुर्ली मित्रांनो, काय साईज आहे तर बघूया काय येते. आणि इथं पण आहे मित्रांनो, हा बघा काय साईज आहे ढेंग्या, दोन पोगोल्या ना मित्रांनो, काम पच्चीस डायरेक्ट कुर्लीने ढेंग्या आल्या हा बघा कडक मध्ये एक. तर नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज बरेच दिवसातून आपण आलोय पगोल्याना. तर आता पगोल्याना किती चिंबोरी लागतात ते तुम्हाला दाखवतो. तर आपल्यासोबत आहे हा बघा रोहित दादा. तर मित्रांनो बघूया किती चिंबोरी लागतात ती, तर पगोल्या टाकून घेऊया, तुम्हाला दाखवतो उचलण्याला किती चिंबोरी लागतात ती. तोपर्यंत मी मित्रांनो व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता पगोल्या टाकून घेऊया. तर मित्रांनो ही पहिली पगोली आपली टाशीत टाकत आहोत. बघा टाशीत जोर अजून आलाय नाही, तरी पण रात्रीचा पाणी आहे. बघूया किती चिंबोड लागतात ते या उकवायला. मित्रांनो ही आपली दुसरी पगोली, अर्ध्या आपण ओसाड शेतामध्ये पण टाकू पगोल्या, कारण का टाशी तेवढ्या बसणार नाही पगोल्या. मित्रांनो हा बघा ओसाड शेत आहे, तर आता रोहितदा पगोली टाकते बघा. इथं फक्त पहिले पालवणे चिंबोडे बघा किती लागतात ते, भरपूर आज चिंबोड लागतील. हे मित्रांनो चौथी पगोली टाकून घेते रोहितदा. पाणी बघा कमीच आहे, तरी पण चिंबोडे बघा किती लागतील ते. हे मित्रांनो हे दुसऱ्या शेतामध्ये टाकते, जास्त काय टाकताना दाखवत नाही तुम्हाला, डायरेक्ट उचलणीला दाखवतो किती चिंबोड लागतात ती. चला मित्रांनो बघूया काय लागते. पहिलीच पगोली लागलाय मित्रांनो, पहिलीच पगोलीत. हा बघा ढेंग्या काम पच्चीस लागलाय बघा, बारीक आहे, घेऊ चला. या पोगोलीला बघूया काय लागते, कायच नाही तर बघूया काय येते. आलंय छोटी साईज, हे बघा दुसरी पोगोली मित्रांनो या शेतामधली, बघूया काय लागते, कायच नाही. तर मित्रांनो या शेतात बघूया काय लागते. हाय चिंबोडा वाटते, हा बघा हाय चांगल्या साईजचा हा बघा. तर बघूया काय लागते. लागला मित्रांनो, हा बघा काला चिंबोडा कुर्ली काम पच्चीस आलाय. हा बघा कुर्ली, हे बघा कशी आहे कडक काम पच्चीस मध्ये.
ताशीमधले पगोले मित्रांनो, बघूया काय ते. आणि हे बघा कुर्ली मित्रांनो, काय साईज आहे, खतरनाक साईज मित्रांनो कुर्ली. दाखव खाल ना एकदा. हे बघा काम पच्चीस डायरेक्ट. इथं बघूया काय ते. आणि इथं पण आहे मित्रांनो, हा बघा काय साईज आहे ढेंग्या. दोन पगोल्या ना मित्रांनो, काम पच्चीस डायरेक्ट. कुर्लीने ढेंग्या आला हा बघा, कडक मध्ये एक नंबर साईज. तर बघूया काय लागते मित्रांनो. टाशीत नुसती चिंबोड लागतात आज. हा बघा मित्रांनो, ही घ्या कुर्ली घ्या. हे बघा काम पच्चीस डायरेक्ट, खतरनाक साईज. टाशीत मित्रांनो चारच पोगल्या टाकल्या, तीन पोगल्या तीन लागले. आणि हा बघा मित्रांनो चौथे पोगलीला पण हा बघा काला ढेंग्या, काम पच्चीस डायरेक्ट. हा बघा मित्रांनो, हा बघा ओसाड शेतामध्ये पाणी चाललंय, बघूया काय लागते. आणि लागले मित्रांनो, बारीक आहे पण हाय चिंबोडा. बघूया पगोलीला काय लागते. दुसऱ्या ओसाड शेतामधले आहे, कायच नाही मित्रांनो. बघूया काय लागते पगोलीत. आणि लागला हा बघा काला ढेंग्या, काम पच्चीस मध्ये. हा बघा अजून एक ओसाड शेतामध्ये बघूली, बघूया काय लागते. लागले हा बघा, मध्यम साईजचा आहे हाय. हा बघा कडवलेला ओसाड शेतामध्ये आहे. आणि लागले हा बघा काला ढेंग्या मित्रांनो, कडक साईज. हे बघा
लगे असं
ढेंग्या मित्रांनो. मित्रांनो हे बघा पोल येतच आहे, बघूया काय लागते. काय या पोगलीला बघूया काय येते. हाय वाटते चिंबोडा. आणि हे बघा दोन दोन मित्रांनो, कडक साईज आहे बघा, कडक एक नंबर. तर बघूया लागते काय. आणि लागले हा बघा मित्रांनो काला, हे बघा कडक साईज, काम पच्चीस मध्ये. हा बघा मित्रांनो, ही ओसाड शेतामधले लास्ट पगोले आहे आणि ताशीच चाललोय आपण टाकायला. ही बघा मित्रांनो कुर्ली, काम पच्चीस डायरेक्ट. बघा आता पगोले टाकले, बघूया काय लागते.
घरी जावालाच
आणि लागले छोटी साईज आहे बघा. ही आपली दुसरी पालवणी, पहिलीच पगोल्याला लागली छोटी साईज. मित्रांनो इथं बघूया काय येते. आणि आले हे बघा काय कुर्ली मित्रांनो, बघा काम पच्चीस लागते या पगोलीला.
कुर्ली.
आणि आले तर बघूया काय येते. आणि आले छोटी साईज मित्रांनो, हे बघा सोडून द्या. या पगोलीला बघूया ठेंग्या काय टाशीत मित्रांनो वट लागलेला आहे, त्याच्यामुळे लागत नाही. हे बघा लागलाय कडक साईज आहे बघा मित्रांनो. पगोले बघा कुठं टाकलाय, बघूया काय लागते पगोलीत.
आला काय?
दोन.
हे बघा मित्रांनो दोन काम मित्रांनो, हे बघा हे बघा दोन कुर्ले आल्यात काम पच्चीस मध्ये कडक. बघूया इथं काय लागते. आणि मित्रांनो आलाय चिखल आला, त्याच्या मला वाटलं मोठा आलाय. हा बघा मोठाच आहे तरी पण कडक साईज आहे. बघूया ढेंग्या बोलायला लागल, लागलाय बारीक आहे पण ढेंग्याच आहे. हा बघा.